तळा तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या तळा फॉरेस्ट हिल्स रिसॉर्टमधील शेकडो कामगारांना अचानक कामावरून कमी करण्यात आल्यानं या कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या रिसॉर्टला मोठमोठे मराठी, हिंदी सिने अभिनेते भेट देत असल्यानं अल्पावधीतच या रिसॉर्टची ख्याती सर्वदूर पसरली होती. परंतु व्यवसाय चालू झाल्यापासून कामगारांना वेळोवेळी न सांगता अनिश्चित कालावधीसाठी ब्रेक देणं, कामगारांना बोनस न देणं, स्थानिकांना डावलून बाहेरील लोकांना कामावर घेणं, कामगारांना PF न देणं, कोणालाही परमनंट न करणं, वाढीव पगार न देणं अशा अनेक गोष्टी घडत असतानाच फॉरेस्ट हिल्स रिसॉर्ट प्रशासनाकडून 100हून अधिक स्थानिक कामगारांना अचानकपणे अनिश्चित कालावधीसाठी कामावरून काढून टाकल्यानं शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी इतर मान्यवरांशी कामगारांसह बैठक घेतली. परंतु कंपनीचे मालक कामगारांना घेण्यास सकारात्मक नसल्यानं शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी वेळेप्रसंगी कामगारांच्या हक्कासाठी कायदा हातात घेऊन पण कामगारांना न्याय देऊन त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवू असा सज्जड दम रिसोर्ट मालक व व्यवस्थापनांना दिलाय. याप्रसंगी अखिल भारतीय कामगार श्रमिक संघटनेचे पदाधिकारी आणि स्थानिक कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.